कन्यापूजन म्हटलं तर देवीची आवडीची काळ्या चण्याची भाजी ही कंपल्सरी असतेच. कुठे कुठे ही पातळ भाजी करतात, कुठे कुठे सुकी भाजी करतात, पण मसाल्यामध्ये कोट झालेले ते चणे खायला ना खूपच मस्त लागते. तर तीच रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर काल रात्रीच मी एक वाटी इतपत काळे चणे स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत घातलेले होते. तुमच्याकडे वेळेचा अभाव असेल तर तुम्ही चार पाच तासासाठी गरम पाण्यामध्ये हे चणे व्यवस्थित सोक करून ठेवू शकतात. चणे चार पाच तासानंतर व्यवस्थित सोक होऊन जातील. आता काय करायचे, हे चणे आपल्याला शिजवून घ्यायचे. तर यामधले जो काही एक्स्ट्रा पाणी आहे ते काढून घेऊया आणि कुकरच्या भांड्यामध्ये याला ट्रान्सफर करूया. आता यामध्ये चणे बुडतील इतकेच आपल्याला पाणी घालायचं आहे. आता यामध्ये आपल्याला जास्त काही फ्लेवरिंगचे काही मसाले घालता येत नाही, कारण की खूप बेसिक भाजी असते, त्यामुळे दोन तीनच जे काही फ्लेवर घालायचे त्यापैकी असतं तमालपत्र. तर इथे मी दोन ते तीन तमालपत्र घातलेलं आहे. तीन ते चार इंच मी इथे दालचिनीचा तुकडा घातलेला आहे. सोबतच चवीनुसार मीठ घालूया, व्यवस्थित ढवळून घेऊया आणि झाकण लावून आपल्याला मीडियम फ्लेमवरती चार विसल्स येऊपर्यंत हे चणे शिजवून घ्यायचे आहे. हे चणे आपल्याला अगदी गाळ होईपर्यंत अजिबात शिजवायचे नाहीये, कारण की भाजीसोबत पण हे शिजले जातात. चार शिट्ट्या झालेल्या आहेत, चेक करून घेऊयात चणे शिजले आहेत की नाही. आता चणे इथे बघू शकतात, म्हणजे अगदी मॅशी नाही झालेले, पण असं प्रेस केलं की छान असे सॉफ्ट होत आहे. इतकेच आपल्याला चणे इथे शिजवून घ्यायचे आहे. तर आता काय करायचे आपल्याला, यामधून कमीत कमी एक ते दीड पळी इतपत आपल्याला चणे हे वेगळे काढून घ्यायचे आहे. आता वाटीमध्ये काढलेले चणे आपल्याला ग्राइंडिंग जारमध्ये ऍड करायचे आणि पल्स मोडवरती आपल्याला याला अगदी जाडसर भरड असं करून घ्यायचं आहे, काही अशा प्रकारे. चला तर मग आता फायनल प्रोसेस करून घेऊया. तर एक कढई घेतली आहे, यामध्ये मी दोन ते तीन टेबलस्पून तेल घातले आहे. या ठिकाणी तुम्ही तुपाचा वापर सुद्धा करू शकतात. आता तेल हलकंसं तापलं की यामध्ये अर्धा चमचा आपण जिरं घालूया. जिरं छानसं तडतडलं की यामध्ये एक इंच किसलेलं अद्रक घालूया. लक्षात घ्या, देवीसाठी जे काही पदार्थ बनवले जातात त्यामध्ये अद्रक, लसूण सॉरी लसूण कांदा असं काहीही वापरलं जात नाही, म्हणून फ्लेवरसाठी फक्त आपण इथे अद्रक घातलेली आहे. मंद फ्लेमवरती अद्रकचा कच्चेपणा पूर्णपणे निघून जाईपर्यंत याला मस्तपैकी परतून घ्यायचंय. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा सॉरी अर्धा टीस्पून इथं हळद घातलेली आहे. यालाही एकदा मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आपण जे काही चणे शिजवले होते ते पाण्यासकट यामध्ये ऍड करूयात. चणे शिजवतानाच मी व्यवस्थित असं मीठ घातलेलं होतं, म्हणून एक्स्ट्राचं वरतून मीठ घालायची मला काही गरज पडली नाही. पण तुम्ही एकदा टेस्ट करून बघा, जर मिठाचं प्रमाण कमी अधिक असेल तर तुम्ही तो ॲडजस्ट करून घेऊ शकता. आता यामध्ये मसाले ॲड करूया. तर एक चमचा मी धनेपूड घातलेली आहे, एक चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि अर्धा चमचा मी इथं जिरेपूड घातलेली आहे. कन्यापूजनसाठी स्वयंपाक बनवत आहोत त्यामुळे ना तिखटचं प्रमाण थोडंसं मध्यमच ठेवा, कारण की लहान मुलं जास्त तिखट खातच नाही. आता या चण्यांना एक दोन उकळी आणून घ्यायची आणि उकळी आल्यानंतर आता यामध्ये आपण एक जे आपण जे काही वाटण बनवलं होतं, म्हणजे जे चणे दळून घेतलेले होते ते यामध्ये ॲड करून घेऊयात. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. अजून सुद्धा तुम्हाला असं वाटत असेल खूप जास्त पातळ वगैरे झालंय, पण अजिबात काळजी करू नका. जसं जसं हे शिजत जाईल ना तसं तसं यातलं पाणी आटत जाईल आणि जे काही ग्रेव्ही आहे ना ते अगदी क्रीमी होईल आणि खाताना चणे आपल्याला अगदी ड्राय असे वाटणार नाही, गळ्यात अटकणार नाही. भाजीला इथे मी सात ते आठ मिनिटांसाठी उकळून घेतलं आहे. बघू शकतात हलकासा घट्टसरपणा यामध्ये दिसायला सुद्धा लागलेला आहे. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करूया आणि सोबतच एक स्प्लिट केलेली एक हिरवी मिरची ॲड करूया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि गॅसची फ्लेम बंद करून याला आता खाली उतरून घेऊयात. तुम्हाला असं वाटत असेल हे अजूनही खूप जास्त पातळ आहे, पण अजिबात टेन्शन घेऊ नका. जसं जसं हे थंड होत जाईल भाजी आपली हलकीशी घट्ट होत जाईल. तर अगदी दहा ते पंधरा मिनिटांनंतर बघू शकतात भाजी इथे हलकीशी घट्ट सुद्धा झालेली आहे आणि बघू शकतात किती छान असे लटपटे आपले चणे सुद्धा झालेले आहे. अगदी खूप जास्त ड्राय सुद्धा नाहीये आणि खूप जास्त अशी ओलसर भाजी सुद्धा नाहीये. तर तयार झाली आहे आपली मस्त चमचमीत अशी कन्यापूजनासाठी चण्यांची भाजी. एकदा तरी ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. कशी वाटली रेसिपी मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग रेसिपीसह. Bye bye.